मिरज सिव्हिल हॉस्पिटल बाळ चोरी प्रकरण चौकशी समितीचा अहवाल चुकीचा, उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नवीन समिती नेमा, समस्त आंबेडकरी नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तीन दिवसाच्या बाळाचं अपहरण प्रकरणी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव रजेवर असताना तत्कालीन प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारी यांनी गठीत केलेली चौकशी समिती आणि या समितीनं तयार केलेला चुकीचा अहवाल अंमलात न आणता पुन्हा नव्यानं उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी व सामाजिक कार्यकर्ते यांची संयुक्त चौकशी समिती गठीत करून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी संघर्ष सफाई संघटित आणि असंघटित कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनाद्वारे मागणी केली आहे. दरम्यान या प्रकरणात तीन दिवसांच्या बाळाचं अपहरण झालं त्या दिवशी या वार्डात साठ ते पासष्ट रुग्ण होते व या प्रत्येक रुग्णांसोबत दोन ते तीन नातेवाईक या वार्डात राहत होते. म्हणजेच या वार्डात एकूण रुग्णांसहित दोनशे ते अडीचशे लोकांची वर्दळ होती आणि या वार्डात पाच विभागाचे वेगवेगळे नर्सेस व कर्मचारी, डॉक्टर्स, इतर कर्मचारी कर्तव्य बजावत होते. पण या एकत्रित विभागात रुग्णांच्या नातेवाईकांची चौकशी करून आत सोडणं किंवा बाहेर सोडणं हे काम महिला व पुरुष सुरक्षा रक्षकांचं होतं. पण या विषयात या सुरक्षा रक्षकांचं अपयश स्पष्ट दिसून येत आहे. दरम्यान प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारी यांनी वरिष्ठ अधिकारी आणि कार्यालयाला समिती गठीत करण्याचं कळवले अथवा याची कागदोपत्री समिती गठीत केली होती का, तसा अहवाल दिला होता का, संबंधित सर्वांचे जाबजबाब नोंदवले होते का, सदरच्या अहवालावरून एका परिसेविका आणि पाच नर्सेस यांना दोषी धरण्यात आले, याबाबत सर्वांची चौकशी होणं गरजेचं असल्याचं डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी निवेदनाद्वारे सांगितलंय.
तीन मे दोन हजार पंचवीस रोजी शासकीय वैद्यकीय रुग्णालय मिरज येथून तीन दिवसाच्या बाळाचं जे अपहरण झालं होतं, त्या अपहरणाच्या विषयामध्ये तत्कालीन प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर अहंकारी यांनी चौ जी चौकशी समिती नेमली होती आणि त्या चौकशी समितीने जो अहवाल तयार केला आणि त्या अहवालामध्ये ज्या सहा नर्सेसवर कारवाई करण्यासंदर्भात ठपका ठेवण्यात आला, तो अहवाल आणि चौकशी केलेली ही समिती ही बेकायदेशीर आणि नियमबाह्य आणि अन्यायकारक आहे आणि तात्काळ याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीच्या मागणीचं निवेदन आपण माननीय जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे. मूळतः विषय असा आहे की डॉक्टर प्रकाश गुरव यांनी कोल्हापूरचं सी पी आर हॉस्पिटल मोठ्या खरेदी घोटाळ्यांमध्ये गाजवून त्यांना हसन मुश्रीफांनी प्रमोशन देऊन त्यांची कुठं कारवाई न करता मिरजेसारखा ऐतिहासिक शासकीय दवाखाना बक्षीस म्हणून डीन म्हणून बसवून इथं ठेवलेला आहे, त्यांना अधिष्ठाता केलेला आहे. इथं आल्यानंतर सुद्धा प्रकाश गुरव यांना कोणत्याही गोष्टीचं ज्ञान नाही, त्यांचा कुठल्याही त्यांच्या स्टाफवर धाक राहिलेला नाही, भीती नाही. त्याचाच परिपाक म्हणजे कोणाच्याही लेखी आदेशाशिवाय प्रसूतीपूर्व कक्ष, प्रसूती कक्ष, प्रतु प्रसूती पश्चात कक्ष, स्त्रीरोग कक्ष आणि कुटुंब नियोजन कक्ष हे पाच कक्ष एकत्रित ठिकाणी ठेवून त्याची जी रुग्णसंख्या होती ती साठ पासष्ट होते आणि त्या रुग्णसंख्येच्या प्रत्येक नातेवाईकाचे दोन ते तीन रुग्णाचे दोन ते तीन नातेवाईक अशी एकूण दोनशे अडीचशे लोकसंख्या असणारा हा संयुक्त एकत्रित वॉर्ड तयार होतो. मग या वॉर्डमध्ये ज्या नर्सेस आहेत त्यांनी पेशंटकडं बघायचं का आलेली लोकं बघायची का त्यांच्याशी वाद घालायचा? त्यामुळं जी चौकशी समिती अहंकारे यांनी गठीत केली होती आणि तो जो अहवाल बनवला आहे तो अहवाल पूर्ण चुकीचा आणि अन्यायकारक आहे. तात्काळ तो रद्द करावा अशी मागणी आपण केलेली आहे. आणि या शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत. प्रकाश गुरव यांनी सांगली आणि मिरजेचा कार्यभार घेतल्यापासून त्यांनी अजून काय काय खरेदी केली, कशा कशात काय केलं ह्याचेसुद्धा चौकशीची आपण आज माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी केली. तोपर्यंत प्रकाश गुरव यांना तात्काळ निलंबित ठेवा अशा पद्धतीची मागणी केलेली आहे. आणि या संपूर्ण बाळ अपहरण प्रकरणाची नव्यानं उपजिल्हाधिकारी दर्जाचे अधिकारी नेमून त्यामध्ये एखाद्या सामाजिक कार्यकर्त्याचा समावेश करून संयुक्तिक नव्यानं चौकशी गठीत करून या प्रकरणाच्या मुळाशी जाऊन खरं काय आणि खोटं काय ह्याचा खुलासा करावा आणि त्या ज्या नर्सेसवर अन्याय होत आहे त्यांना अन्याय होण्यापासून वाचवावं अशा पद्धतीची विनंती आज आपण जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. अशा पद्धतीचं आपण निवेदन दिलं आहे. जय भीम, जय भारत.